भारत माता की
पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय.
हिंदू धर्म की जय, जय श्री राम, जय श्री राम.
ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी याद करो कुर्बानी. या देशासाठी आपल्या ज्यावेळी पाकिस्तानने आपल्यावर आपले अनेक हिंदू धर्माच्या आपल्या लोकांना त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी विचारलं, तू हिंदू आहे का? आणि या देशातल्या असल्या त्यांना गोळ्या घालून त्यावेळी त्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांना मारलं होतं. आणि त्याचा प्रतिशोध म्हणून आपल्या या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान आणि जे आपले सीमेवर लढणारे जे शहीद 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 झाले, जे जवान होते, या जवानांनी त्यांना प्रतिशोध उत्तर देऊन त्या ठिकाणी त्यांना बी त्या पद्धतीने स्ट्राईक करून त्यांना बी त्याचं प्रतिशोध उत्तर दिला आणि त्या ठिकाणी त्यांना जे अतिरेकी होते त्यांना गोळ्या घालून मारलं. म्हणजे हा आपलं एक सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा कालच्या रात्र म्हणजे दिवस झाला. त्याबद्दल ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों भर लो पानी, जो शहीद हुए उनकी याद करो. या शहीदसाठी, या जवानासाठी आणि या देशाच्या पंतप्रधानासाठी या सर्वांना आपण सॉलिड करून आपल्या देश बी आम्ही कमी नाही. जर पाकिस्तान आमच्याकडे वाकड्याने बघितलं तर त्यांना त्या पद्धतीने चोख उत्तर देण्याची जे कार्य केलं ते न भूतो न भविष्यात आहे. त्यामुळे जय भवानी, जय शिवराय आणि जय ए मेरे वतन के लोग, आंखों में जो शहीद हुए उनकी याद करो कुर्बानी. जय हिंद.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान
मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान
मुर्दाबाद.
या ठिकाणी 22 एप्रिल 2025 रोजी काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी जे भारताचे पर्यटक त्या ठिकाणी गेले होते, त्यांच्यावर पाकिस्तान येथील दहशतवादी अतिरेक्यांनी त्यांच्यावर त्या ठिकाणी गोळ्या घालून त्या ठिकाणी पर्यटकांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. सातत्यानं पाकिस्तान हे भारतावर मोठ्या प्रमाणामध्ये गोळ्या घालण्याचं काम या ठिकाणी करत आहे. पण आपल्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री माननीय अमितजी शाह तथा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार समितीचे अजित डोवाल साहेब यांनी एकत्र येऊन 22 एप्रिलला जो आपल्यावर हल्ला केला आपल्या पर्यटकावर, या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी, चुन चुन के मारण्यासाठी या ठिकाणी सन्माननीय प्रधानमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुरक्षा समितीचे सल्लागार सन्माननीय अजितजी डोभाल साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सिंदूर ॲक्शन म्हणून आपण त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये काल संध्याकाळी 12:30 वाजता त्या ठिकाणी आपण आपल्या सैन्याने त्या ठिकाणी जाऊन 9 ठिकाणी जे दहशतवादीचे अड्डे जे होते, ज्या कुरापती या ठिकाणी वाढले होता, मग 26/11चा हल्ला असेल, कसाबनं केलेला हल्ला असेल, या हल्ल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी प्रतिकार करण्यासाठी सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली अमितजी नड्डा साहेब, संरक्षण मंत्री सन्माननीय राजनाथ सिंह आणि राष्ट्रीय सल्लागार समितीचे प्रमुख सन्माननीय अजितजी डोभाल साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भारत देशाचं आपलं रक्षण करणाऱ्या आपल्या जवानांनी त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त केले. म्हणून आज आपण आपल्या वैराग शहरामध्ये या ठिकाणी सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी विजयोत्सव आपण साजरा या ठिकाणी करत आहोत. एवढंच या ठिकाणी
भारत माता की. आज या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक भारताने, आपल्या देशाने आणि पंतप्रधानाच्या माध्यमातून 9 ठिकाणी जे दहशतवादी लपून बसलेले किंवा तिथून कटकारस्थान करून जगाला, देशाला आपल्या त्रास देण्यासाठी तिथून कटकारस्थान करणाऱ्या 9 अड्ड्यावर या भारतीय आपल्या जवानांनी एक शस्त्र अस्त्र टाकून आणि त्यांचा जो मूळ ठिकाणा होता ते उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. यात तोयबा अशा बरेच अनेक दहशतवादी आहेत, त्यांच्या संघटना तिथं चालतात आणि तिथून ते बॉम्ब वगैरे बनवण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालतं. अशा अशा या दहशतवादी आणि बॉम्ब तयार करणाऱ्या संघटनेला पाकिस्तान सहाय्य करत होतं दहशतवादीला. आपण त्यांना घुसून मारलं आणि ह्याच्या पुढेही आपण घुसून मारणार आहे. जो पहलगाममध्ये जो आपल्या हिंदू धर्म विचारून किंवा हे करून आपल्याला गोळ्या झाडल्या गेल्या, आपल्या भारतीयांना तिथं मारलं गेलं. आपण कुठल्याही शांततेची भूमिका असताना आपल्या देशाची आपल्याला डिवचण्याचं काम या पाकिस्तानच्या माध्यमातून, या दहशतवादीच्या माध्यमातून केलं जातंय. त्याला प्रत्युत्तर म्हणून काल रात्री झालेल्या एक दहशतवादीवर हल्ला हा सगळ्यात मोठा आपल्याला भारताचं यश आहे आणि यातून आपण आनंद उत्सव साजरा करत आहे आणि असंच सडेतोड उत्तर पाकिस्तानला आपण द्यायचं काम करत आहे. भारत माता की जय!
भारत माता की जय! वंदे वंदे
भारत माता की
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान
मुर्दाबाद! भारत माता की.